सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. मागील काही दिवसांपासून आपण सतत नाशिकमधील तपोवनाच्या बातम्या बघत आहोत. तपोवनामध्ये असलेले 1800 झाडं तोडण्याचा शासनाने निर्णय घेतला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामधून त्याला तीव्र असा विरोध होतोय. ते वृक्ष वाचविण्यासाठी अनेक निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमींनी आता धाव घेतलेली आहे. त्या दिशेने लोक जात आहेत आणि याचा सगळ्या स्तरातून विरोध होत आहे. आणि त्यातच आता मी काही वेळापूर्वी पूजनीय शंकराचार्य यांची एक बाईट बघितली, एक वक्तव्य बघितलं, त्यावरच आजचा हा आपला व्हिडिओ आहे. तर शंकराचार्य यांचं असं म्हणणं आहे की मला तर खूप आनंद झाला होता की आता यावर्षी कुंभमेळा आहे, मला नाशिकला जायला मिळणार आहे, त्या ठिकाणी स्नान करायला मिळणार आहे. माझ्यासारखाच अनेक साधूंना याचा आनंदच झाला असेल, कारण 12 वर्षातून एकदा कुंभ येतो आणि सिंहस्थ येतो ज्याला आपण म्हणतो, तर या सिंहस्थामध्ये आम्हाला स्नान करायला मिळणार आहे. या सगळ्या गोष्टींनी मी खूप आनंदित झालो होतो. पण मला आता अतिशय वाईट वाटते का, कारण माझ्या कानावर एक बातमी आली की महाराष्ट्रातील शासन, महाराष्ट्र शासन हे तपोवनामध्ये असलेले 1800 झाडांची अक्षरशः कत्तल करणार आहे, म्हणजे ते झाडं तोडणार आहे. आणि त्यामुळे माझं मन आता व्यथित झालेलं आहे. कारण त्यांचं म्हणणं हे मलाच नाही तर कुठल्याही साधूला ही गोष्ट मान्य होणारच नाही. का? कारण साधू जे असतात, तपस्वी जे असतात, ते त्यांचं आणि झाडाचं हे खूप जवळचं नातं असतं. कुठलाही साधू, कुठलाही तपस्वी व्यक्ती हा झाडाखाली बसूनच तप करतो, ध्यानधारणा करतो. त्यामुळे झाडं हे त्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक असतात. पण असं असताना त्या ठिकाणी जर झाडं तोडली जाणार असतील तर हे कुठल्याही साधूला, कुठल्याही संताला हे आवडणार नाही. त्यानंतर त्यांनी असं एक वक्तव्य केलेलं आहे की हे जे झाडं आहेत, जर त्या ठिकाणी झाडं तोडल्या जात असतील तर त्या ठिकाणची जी तपोभूमी आहे किंवा जे तपोवन आहे, हे तपोवन त्यानंतर म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की हे तपोवन जे आहे ते कुंभमेळ्याच्या नावाखाली, साधुग्राम उभं करण्याच्या नावाखाली तिथले वृक्षतोड करण्यात येणार आहे आणि मग त्या ठिकाणी कुंभमेळा आयोजित होणार आहे. त्यामध्ये ज्याला आपण म्हणतो साधुग्राम उभं राहणार आहे. पण त्यानंतर काय आहे, एकदा का कुंभमेळा संपून गेला तर त्या ठिकाणी हे लोक ती जी जमीन आहे ती एखाद्या मोठ्या व्यक्तीला विकतील, हा कदाचित त्यांचा प्लॅन असावा, असं त्यांचं स्वतःचं वक्तव्य आहे. म्हणजे पूजनीय शंकराचार्य यांनी हे असं वक्तव्य केलेलं आहे. तर मला बोलायचं हे होतं या ठिकाणी की का कुणास ठाऊक, पण या अगोदर म्हणजे 22 नोव्हेंबरला मी स्वतः एक व्हिडिओ यूट्यूबला टाकला होता, जेव्हा मी निरंजन सरांचा काही बाईट्स बघितल्या होत्या की याला विरोध केला पाहिजे आपण आणि हे होऊ नये, इथलं एकही झाड तोडल्या जाऊ नये, अशा त्यांच्या अनेक व्हिडिओ बाईट्स पाहिल्यानंतर मी स्वतः माझ्या यूट्यूबला, तुम्ही पहा, प्रबोधन पहाट या चॅनलला आपण एक व्हिडिओ टाकलेला होता की यांचा काहीतरी वेगळा प्लॅन दिसतोय की केवळ आणि केवळ कुंभमेळ्यासाठी हे वृक्षतोड होत नाहीये. 1800 झाडं, तुम्ही सांगा, 1800 झाडं तोडल्या जाणार आहेत आणि तेही कुंभमेळ्यासाठी आणि साधुग्राम उभं करण्यासाठी. म्हणजे असा कुठला साधू आहे ज्याला आवडेल हे सगळं करण्यासाठी? तर मग या सगळ्या गोष्टींचं वर्णन आपण त्या दिवशी विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. आणि हे होऊ नये का? कारण हे झाल्यानंतर किंवा हा कुंभमेळा पार पाडल्यानंतर मग त्या जमिनीचं करायचं काय? तर आपल्या भाषेत एखाद्या गुजरात्याला ती जमीन अतिशय कमी किमतीमध्ये देऊन टाकायला शासन मोकळं होईल आणि तिथं त्यांच्या फायद्याचं, म्हणजे एखाद्या गुजरात्याच्या फायद्याचा तिथे एखादा प्रकल्प उभा राहील. हे सरळ सरळ माझं म्हणणं 22 नोव्हेंबरच्या व्हिडिओमध्ये हे मी मत मांडलेलं होतं. आणि आज खरोखर हे जे आहे ते अनेक व्यक्ती बोलताना दिसतात. एवढंच काय की शंकराचार्यांनी सुद्धा हे वक्तव्य केलेलं आहे की केवळ आणि केवळ फक्त कुंभमेळ्यासाठी नाही, तर ही वृक्षतोड करायची, एकदा तपोवन रिकामं करून घ्यायचं आणि ते नंतर मग एखाद्या बिल्डरच्या घशात घालायचं. कारण आपण पाहतो या अगोदर का तपोवन तिथे नव्हतं का? या अगोदर का तिथे कुंभमेळा झाला नाही का? या अगोदरच्या कुंभमेळा जेव्हा झाला त्यावेळी तपोवन तिथंच होतं, ते झाडं तिथंच होते. मग आता आता यावर्षी येणाऱ्या कुंभमेळ्यासाठीच तुम्हाला का त्यांची अडचण वाटायला लागलेली आहे? का झाडं तोडण्याची घाई तुम्ही करत आहात? मग ह्या ह्या सगळ्या गोष्टी सरळ सरळ लक्षात येत आहेत ना. ह्या म्हणजे महाराष्ट्रातले लोक इतके वेडे नाहीत ना, सगळ्यांच्या लक्षात येतं हे की हे काय आहे. आणि मला खरोखरच म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचं माझा जो अंदाज आहे तो अतिशय बरोबर निघाला. हे मला म्हणजे खूप तंतोतंत आज असं वाटते की माझ्या जे मनात आलं होतं ते अनेकांच्या मनात आहे, फक्त लोक बोलले नाही, लोक व्यक्त झाले नाही. माझे गुरुवर्य दिनकर शास्त्री भुकेले यांचं सुद्धा तेच मत आहे की ते बोलले, ताई याच्या अगोदर मी अनेक कुंभ बघितले, अनेक सिंहस्थ बघितले, तपोवनाची काहीही अडचण नाही. किंवा तपोवन जरी सोडलं तर नाशिकमध्ये अशा अनेक रिकाम्या जागा आहेत ज्या ठिकाणी साधुग्राम उभं करता येतं, पण त्या त्या ठिकाणी न करता यांना केवळ तपोवन रिकामं करायचे आणि ते झाडं तोडायचे आहेत. त्यानंतर आपले मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलंय की 1800 झाडं जर आपण तोडले तर आपण 18,000 झाडं तिथं लावू, किंवा काय संख्या त्यांनी जाहीर केली, मला वाटते 18,000च आहे, की एवढे झाडं तिथे लावू. अहो शक्यच नाही. तुम्हाला माहिती आहे का एक झाड मोठं करण्यासाठी किती कालावधी लागतो, किती मेहनत घ्यावी लागते. झाडं लावणं जर आपल्याच्यानं शक्य नसेल तर निदान जी आहे ती तरी आपण तोडू नयेत. आणि हे अशा पोकळ आश्वासनं अनेक वेळा देतात. आता समृद्धी महामार्ग जो आहे, आपण पाहिलं मुंबई नागपूर जो समृद्धी महामार्ग झालेला आहे, आमच्या घरापासून अगदी 3 किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्ग आहे. त्यावेळी सुद्धा यांनी 100, मला वाटते 1 कोटी वृक्ष लावायचे होते यांना.
म्हणजे जे वृक्ष तोडल्या गेले, आता नागपूर मुंबई हा जो समृद्धी महामार्ग आहे, अमानुष अशी कत्तल झाली, हजारो लाखोच्या संख्येने वृक्ष तोडण्यात आले, त्याच्यावर कुणीच बोललं नाही. आणि त्यावेळी त्यांनी असं आश्वासन दिलं की आपल्याला 1 कोटी झाडं लावायची आहेत. तुम्ही आज पहा, समृद्धी महामार्ग तयार होऊन जवळजवळ 4 ते 5 वर्ष झालेली आहेत, यांनी कुठेच एकही झाड लावलेलं नाही. सिंगल एक एक सुद्धा झाड लावलेलं नाही. कुठले तरी असे भुरटे झुडपं त्या याच्यामध्ये लावलेले डिवायडरमध्ये, त्याचा ना काही उपयोग ना काही. आणि विचित्र असं म्हणजे ज्याला आपण म्हणतो बायोडायव्हर्सिटीचा सत्यानाश झाला, यांनी विनाश केलाय. आणि नकली फायबरचे याचे पक्षी आणून तिथं बसवलेत, आता हरणं आणून बसवलेत, लोखंडाचे टायरचे काय डिझाईन केलेत. आणि जे जिवंत प्राणी पक्षी होते त्यांचा अतिशय म्हणजे निघृण अशी हत्या आणि विनाश केला या लोकांनी विकासाच्या नावाखाली. आणि कितीतरी हजारो कोटी रुपये खर्चून तो समृद्धी महामार्ग इथं आणला. त्यांच्या म्हणजे ज्यांची काय असेल त्यांची सोय झाली, पण ज्या आपण जर पाहिलं की आज तुम्ही म्हणत असाल की 5 तासात आम्ही नागपूरहून मुंबईला जातो, तर ते ज्यांना ती घाई आहे, ज्यांना त्याला तसं जायचं आहे 5 तासात, त्यांची सोय झाली. पण बाकी गोष्टींचा आपण कधीच विचार केला नाही. हजारो झाडं त्या ठिकाणी तोडण्यात आले आणि ज्या शासनाने या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की आम्ही 1 कोटी झाडं लावणार आहोत समृद्धी महामार्ग तयार झाल्यानंतर, त्यांनी एकही झाड लावलेलं नाही, याची नोंद घ्यावी. आणि हे म्हणजे ह्याची आठवण का करून द्यायची मला की हे जे शासन बोलतंय आम्ही त्या ठिकाणी पुन्हा झाडं लावणार आहोत, तर हे पुन्हा शक्य नाही, यासाठीच ती आठवण करून देणं आहे. त्यामुळे आपण एकजुटीने उभं राहिलं पाहिजे, प्रत्येकाने बोललं पाहिजे यावर, प्रत्येकाने स्वतःचा म्हणजे निषेध व्यक्त केला पाहिजे, कुठल्या ना कुठल्या मार्गातून आपण ते केलं पाहिजे. आणि ह्या तपोवनातील जे झाडं तोडल्या जाणार आहेत, ते वृक्षतोड आहे, त्याला प्रत्येक स्तरातून विरोध केला पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी एकजूट होऊन जर याला विरोध केला तर निश्चितच शासनाला शासनाची भूमिका बदलावी लागेल, यात काहीच शंका नाही. आणि ते व्हावं म्हणजे कुठल्याच साधूला ते आवडणार नाही, कुठल्याच संताला ते आवडणार नाही की एवढ्या मोठ्या वृक्षांची कत्तल करून त्या ठिकाणी साधुग्राम उभं राहावं, हे कोणाचीच इच्छा नाही. त्यामुळे केवळ आणि केवळ शासनाची ती भूमिका आहे आणि ती का आहे हे मी अगोदर सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टीला विरोध करूयात. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.